सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत आपल्या कॉल लॉगमध्ये आलेल्या नंबरवरती WhatsApp message direct send करायचा, तोही नंबर सेव्ह न करता. म्हणजे आपल्या कॉल लॉगमधील नंबर वापरून आपण व्हॉट्सॲप वापरायचा आहे. आता त्यासाठी मी पहिल्यांदा तो कॉल लॉगमध्ये इथं मी गेलो, इथं माझा सगळ्यात पहिल्यांदा वर जो नंबर आहे हा नंबर मला आत्ता आलेला आहे. हां, आता ह्या नंबरला मला मेसेज, व्हॉट्सॲपचा मेसेज टाकायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी काय करेन, सगळ्यात वरच्या बाजूला जी आहे तर तुम्ही वर पाहू शकता तीन बटन आहेत, तीन टिंब डॉट, त्यावरती टच करेन, कॉपी नंबर करेन. मी नंबर कॉपी केला. नंबर कॉपी केल्यानंतर मी बॅकला येईन, मी माझ्या व्हॉट्सॲपवर जाईन. आता व्हॉट्सॲपवर जाऊन मला काय करायचं आहे की मला हा नंबर जो आहे तो मला अशा ठिकाणी पाठवायचा आहे की तो फक्त मी पाहू शकेन. आता मग मी असा कुठला, तर हा माझाच नंबर जो मला मॅसेज आहे, हा बघा माझाच नंबर आहे. याच्यावरती येऊन मी काय करेन, मी मेसेजवरती काय करेन, टच करेन आणि पेस्ट करेन. पेस्ट केल्यानंतर सेंड करेन. सेंड केल्यानंतर बघा इथं नंबर गेला आहे. परत ह्याच्यावरती टच करेन, चॅट विथ आला बघा. तर हा जो नंबर आहे हा नंबर कोणाचा आहे, श्री गुरुदेव दत्त यांचा आहे. आणि यांची माझी जे ग्रुप सामान आहेत, कॉमन ग्रुप आहेत, ते sutar समाजाचे असणारे ग्रुप आहेत. तर अशा पद्धतीनं आपण विदाउट नंबर सेव्ह केलेला नाही आपण, तरीसुद्धा आपण इथं WhatsAppवरती बघा परत एकदा ते आपण टच करून या पद्धतीने चॅट करू शकतो. तर ही साधी सोपी पद्धत, नंबर सेव्ह करण्याची गरज नाही. अतिशय महत्त्वाचा वाटला तर तो नंबर तुम्ही सेव्ह करू शकता. बऱ्याच ठिकाणी आपण झेरॉक्स काढायला गेलो किंवा एखाद्या ठिकाणी प्रिंट काढायला गेलो तर तिथं ते नंबर सेव्ह करणं परत मेसेज पाठवणं, याच्यापेक्षा हा अतिशय सोपा पर्याय आहे. फक्त कॉपी नंबर करा किंवा डायरेक्ट तुम्ही एखाद्या व्यक्तीला टच करा आणि त्या पद्धतीने तुम्ही मेसेज पाठवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. Thank you very much.